हाय सर्वांना, मिहिका कलेक्शन मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. खूप सुंदर असा गोल्डन साडी आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. ज्याला कोणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. जी मी वेअर केलेली आहे तीच साडी आहे. खूप सुंदर असं गोल्डन साडी आहे, कॉटन लिलन मध्ये आहे. बघू शकता बॉर्डर पण त्याची खूप सुंदर असं कलेक्शन आहे. त्यामुळे ज्याला कोणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. खूप सुंदर अशी साडी आहे आणि एकदम व्यवस्थित चोपून बसती ही साडी. कलर बघूया आपण त्याच्यामधले. वाव, गोल्डनला ब्ल्यू असं नेव्ही ब्ल्यू कलरचं कॉन्ट्रास्ट जाणार आहे. पुढचा कलर जाणार आहे गोल्डनला असा वांगी कलर जाणार आहे. बघू शकता जवळून पण साडी खूप सुंदर आहे. वाव, हा कलर पण खूप सुंदर आहे. ज्याला कुणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायचे. जो मी वेअर केलेला आहे तो हा पिंक कलर आहे, गोल्डनला पिंक कलर आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी आपला व्हिडिओ शेअरिंग करायचं, पेजला जर नवीन असेल तर फॉलो करायचं.